दत्ता, मी संजू जाधव बोलतोय. हॅलो, घाबरू घाबरू नको, संजू जाधव बोलतोय मी. मी येतो एक पाच मिनिटात तिथं.
ए पकडलं त्याला, पकडलं, घे फ्रेम घे.
पाच मिनिटात येतो, घाबरू नको.
पुणे स्वारगेट बस डेपोच्या आत बसलेल्या पीडित मुलीवर बलात्कार करणारा आरोपी दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात आली आहे. पुण्यातून सुमारे सत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या शिरूर तालुक्यातील त्यांच्या गावातील उसाच्या शेतात सत्तर तासांपासून तो लपून बसला होता. दोन दिवसापासून ना अन्न खाल्लं होतं ना शेतातून तो बाहेर आला होता. दरम्यान पुणे पोलिसांनी श्वान पथक, ड्रोन आणि मानवी बुद्धिमत्तेच्या मदतीनं ट्रॅप रचला आणि दत्ता याला पकडलं. आरोपीला आज पुणे न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आरोपी सध्या लष्कर पोलीस स्टेशन येथील लॉकअपमध्ये ठेवण्यात आलंय. अकराच्या सुमारास शिवाजीनगर न्यायालयामध्ये त्याला दाखल करण्यात येणार आहे. दरम्यान रात्रीच त्याची वैद्यकीय तपासणी ससून रुग्णालयात करण्यात आली आहे. दत्ता गाडे याचे अनेक बड्या राजकीय नेत्यांशी संबंध आहेत. त्यामुळे आता दत्ताला कोणती शिक्षा सुनावली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.